झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
आपण कोरोनाच्या धक्क्यातून सावरत असतानाच HMPV व्हायरसने पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय. कोरोनासारख्या लक्षणांचा HMPV virus बँगलोरमध्ये आढळल्याने सगळीकडे काळजीचे वातावरण आहे. 2019 मध्ये आलेल्या कोरोनाने तब्बल 2 वर्षे सगळ्यांना घरातून बाहेर पडू दिले नाही. आता हा नवीन व्हायरसचे पॅन्डेमिकमध्ये रूपांतर होते की काय ही चिंता व्यक्त होते. काय आहे HMPV virus, याची लक्षणे काय आहेत, आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि यावर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे काय म्हणणे आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय झेप मराठी. भारतातील बँगलोरमध्ये एका 8 आणि 3 महिन्यांच्या बाळांमध्ये ह्युमन मेटान्यूमो व्हायरस म्हणजेच HMPV आढळून आल्याने संपूर्ण भारतात खळबळ माजली. आश्चर्याची बाब म्हणजे या बाळांची कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना यांना हा संसर्ग झालाच कसा, या प्रश्नाने जगभरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. आता परत कोरोनासारखी परिस्थिती होऊन लॉकडाऊन लागणार की काय अशी भीती सुद्धा व्यक्त होत होती. परंतु आता घाबरण्याची गरज नाही, कारण HMPV विषाणू आधीपासूनच ओळखलेला आहे आणि त्याचा प्रसार सध्या नियंत्रणात आहे. या विषाणूची स्थिती स्पष्ट करताना केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने एक निवेदन जारी केले, ज्यामध्ये म्हटले आहे की HMPV आधीच जागतिक स्तरावर भारतासह प्रचलित आहे आणि HMPV शी संबंधित श्वसन आजारांची प्रकरणे विविध देशांमध्ये नोंदवली गेली आहेत. त्यात असंही म्हटलं आहे की देखरेखीदरम्यान आढळलेल्या 2 प्रकरणांमध्ये आंतरराष्ट्रीय प्रवासाचा कोणताही इतिहास नव्हता, म्हणजे या संसर्गाचा चीनमधील श्वसन संसर्गातील वाढीशी कोणताही संबंध नाही. HMPV हा विषाणू सामान्यतः सर्दीसारखी लक्षणे निर्माण करतो. खोकला, ताप, नाकातून पाणी येणे, घसा खवखवणे आणि रॅश येणे यांसारखी लक्षणे दिसतात. बहुतेक लोकांना हा विषाणू वयाच्या 5 वर्षापूर्वीच होऊन गेलेला असतो आणि हा एक सामान्य श्वसन संसर्ग आहे. मात्र लहान मुलं किंवा 65 वर्षावरील वृद्ध आणि कमजोर रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांना या विषाणूपासून गंभीर धोका होऊ शकतो. पण आता चिंता करण्याची गरज नाही, पण फक्त काही साध्या सावधगिरी उपायांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. कोणत्याही पृष्ठभागाशी संपर्क झाल्यावर किंवा खोकलल्यानंतर किंवा शिंकल्यानंतर हात स्वच्छ करणे तसेच मास्क वापरणे महत्त्वाचे आहे. संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात येण्यापासून टाळले पाहिजे. तसेच आपल्या रोगप्रतिकारक शक्तीला मजबूत ठेवण्यासाठी संतुलित आहार घेणे आणि नियमित व्यायाम करणे महत्त्वाचे आणि योग्य स्वच्छता आणि सतर्कता ठेवून आपण या विषाणूपासून सहज बचाव करू शकतो. तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.